तर कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार. आज होती होळी. हा होळीचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आपला नेहमीप्रमाणे सोमवारी संध्याकाळी येतोय. तर होळीला मी पुरणपोळीचा नैवेद्याचा म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करते नैवेद्य दाखवण्यासाठी. तर हा पाव किलो डाळीचा प्रमाणबद्ध स्वयंपाक झटकीपट कसा आवरायचा अगदी एका तासाभरात. आपल्याला होळी म्हटलं की खूप खूप सारी गडबड वगैरे असते आणि पूजा हे ते सगळं दिवे लावणे हे ते आणि संध्याकाळची होळी असते ना, आणि मग गडबड खूप होते. तर म्हटलं चला झटकीपट असा पुरणपोळी स्वयंपाक कसा आवरायचा तो आजचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. हा व्हिडिओ लेट येतो पण तुम्हाला ह्याचा फायदा पुढे आता सण येतो बघा आपला नवीन वर्षातला चैत्र महिन्यातला गुढीपाडवा, त्याला तुम्हाला उपयोगी पडू शकतो. त्यावेळेस पण अशीच धावपळ होते. तर बघा पहिल्यांदा आपण पाव किलो जी डाळ आहे वाटीनं मोजून घेतली, एक वाटी डाळ, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि गरम पाण्याने स्वच्छ धुवायची. तर घरची डाळ असेल ना तर डाळ नाही धुतली तरी चालेल, त्याला फक्त तेल हळद लावायची आणि उकळत्या पाण्यामध्ये शिजायला टाकायची. पण ज्यावेळेस आपण दुकानची डाळ आणतो ना तर त्याला धुवावी लागते, त्याला असं पॉलिश केमिकल वगैरे लावलेलं असतं. तर कोमट पाणी करून त्याने एक दोन वेळा धुवून घ्यायची. म्हणजे गार पाणी जर आपण वापरलं तर ते दांडरल्यासारखी डाळ होते किंवा निब्बर होते, शिजत नाही. म्हणून आपण कोमट पाणी वापरून धुवून घ्यायची आणि ती डाळ उकळत्या पाण्यामध्ये शिजायला टाकायची. तर आता एका वेळेस आपण दोन कुकर लावणार आहोत. तर पहिल्या कुकरला आपण डाळ लावली आहे, दुसऱ्या कुकरला भात लावणार आहोत. आता हा डाळीचा कुकर डाळ शिजेपर्यंत 4 शिट्ट्या होईपर्यंत थंड होणार, तोपर्यंत आपण वाट बघणार. त्यापेक्षा दुसऱ्या कुकरमध्ये आपण पटकन असा भात लावून द्यायचा, म्हणजे एका वेळेस आपले दोन्ही कुकर होतात. तर 3 शिट्ट्या झाल्या की डाळ माझी शिजलेली आहे. कुकर मोठा होता त्यामुळे पटकन डाळ शिजली. त्याच्यात थोडंसं आणखी एक ग्लास गरम पाणी ओतून येळवणी मी काढून घेतलं आणि ती डाळ जी आहे ना पुरणाची वाटण्याची चाळण आहे त्याच्यावर ओतून घेतली, म्हणजे सगळं येळवणी निघून जाईल आणि डाळीमध्ये थोडंसुद्धा पाणी शिल्लक राहणार नाही आहे. तीच डाळ आता मी काय केलेली आहे दुसऱ्या कढईमध्ये टाकून लगेच परतून घेणार आहे. गरम डाळीमध्ये गूळ टाकायचा पटकन असा, म्हणजे तो पटकन विरघळला जातो आणि पुरण आपलं रेडी पटकन होतं, म्हणजे परतलं जातं पटकन असं. तर आता तो कुकर होता तो घासायला ठेवून दिलेला आहे, तर त्या कुकरचं काम झालेलं आहे. तर आता बघा आपला भाताचा पण कुकर म्हणजे 2 शिट्ट्या झाल्या की बंद करायचा. वाफेवरती म्हणजे गरम वाफेवरती भात आपला शिजून जातो. तर आता इकडे बघा हे येळवणी जे आहे ते सुद्धा मी एका पातेल्यामध्ये छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते. ती कढई आपल्याला रिकामी करायची पुरण वाटण्यासाठी. तर आता ही डाळ मी एका कढईमध्ये टाकलेली आहे. एका बाजूला मी लगेच गुळवणीसाठी पाणी ठेवलेलं आहे. गूळ घेतला की एका वेळेस गुळवणी आणि गुळ डाळीमध्ये टाकून द्यायचा. तर गुळवणीमध्ये गूळ टाकला आणि इकडे गुळ डाळीमध्ये पण टाकलेला आहे आणि मधल्या गॅसवर मी कढईमध्ये कांदा भाजा टाकलेला आहे. लगेच आपण आमटीची तयार करणार आहोत. येळवणी गरम गरम आहे तोपर्यंत आमटीसुद्धा आपण करून घेणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पीठ जरा थोडंसं आपण उशिरा मळणार आहोत, कारण की लवकर जर कणिक मळली तर अशी पातळ तर होणार किंवा त्याला असं खरपसलेल्यासारखं तर कडक तर म्हणजे येणार. त्यापेक्षा अगदी पोळ्या लाटायच्या अगोदर 10-15 मिनटं जरी आपण कणिक मळून घेतली तरी चालतंय. तर आता बघा मधल्या गॅसवर म्हणजे मी लगेच आमटीची तयारी करून घेतली. आधी खोबरं भाजून घेत आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे धने, एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्रफूल भाजायला टाकलेलं आहे. आमटीसाठी हे वाटण आहे ना, ह्या वाटणाची आमटी एकदा करून बघा ताईनो, खरंच खूप छान भन्नाट लागते. तर ते भाजतंय धने वगैरे. तर मी एका बाजूला गुळवण्यामध्ये ना एक विलायची टाकलेली आहे, अख्खी विलायची टाकली, थोडीशी फोडून टाकलेली आहे, म्हणजे त्याचा सुगंध गुळवण्यामध्ये चांगला येईल. धने वगैरे भाजले ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये बघा लगेच तीळ आणि आपली खसखस आहे ना ती टाकलेली आहे भाजायला. तीळ आणि काय होतं खसखसने त्या भाजीला तेल सुटतं आणि तर्री छान येते, तर म्हणून ते मी भाजून घेतलं. हे बघा आमटीसाठीचा मसाला आपला तयार आहे. थंड झाला की मिक्सरमधून ह्याला काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं पाणी जरी टाकून वाटून घेतलं म्हणजे चांगली अशी स्मूथ अशी पेस्ट तयार होईल. तर हे वाटण आपण वाटून घेऊया. इकडे आपलं पुरण परतलेलं आहे, पुरण रेडी झालेलं आहे. याला वाटायला लगेच पटकन घ्यायचं. आता पाव किलो डाळीचं पुरण आहे म्हटल्यानंतर अगदी 2 मिनिटातच वाटलं जाणार. तर त्याच्यावरती ना मी जायफळ खिसून टाकलेलं आहे. आज फक्त जायफळ खिसून टाकलेलं आहे. जायफळचा फ्लेवरच्या आज मी पुरणपोळ्या बनवते. लगेच मी काय केलेलं आहे, आमटीची आपली तयारी तर झालेली होती, लगेच आपण फोडणी घातली म्हणजे घालायला घेणार आहोत. जिरे मोहरीच्या अगोदर मी तेलामध्ये फोडणी घालून घेतली आणि जे काही वाटण बनवलेलं होतं ते तेलामध्ये टाकलेलं आहे. हे वाटण आता तेलामध्ये मिक्स व्हायला परतायला थोडा बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं. तोपर्यंत तुम्हाला मी बाहेर दाखवते, तर होळीची तयारी चाललेली आहे. समीक्षाने काय केलेलं आहे, बाहेरचा सगळा झाडू मारून तिच्या पप्पांनी एक बकेट तिला आणून दिली बाहेर आणि पूर्ण असा सडा मारून तिने घेतलेला आहे. 2 बकेटे असं तिने बाहेर पाणी मारून घेतलं आणि नंतर रांगोळीसुद्धा काढलेली आहे. हे एक काम माझं हलकं झालेलं होतं. मुलं थोडीशी मोठी झाली की हाताखाली येतात म्हणतात ना, ते बरोबर आहे बघा. ताई छोटी मोठी कामं आहेत ना ती आपण करायला सांगायची म्हणजे ते करतात, नाही तर दंगा मस्ती असते आणि मग आपलं ह्या सणाचा राडा मग खूपच गोंधळ होऊन जातो. मग काय करायचं, अशी छोटी मोठी त्यांना कामं लावायची किंवा द्यायची, म्हणजे त्यांना पण ते सवयी लागते आपल्याला. हां, त्या सणाचं पण म्हणजे नाही का, हा सण संध्याकाळीच केला जातो, त्या सणाची तयारी कधी करतात कशी करतात ते त्यांना पण समजतं. तर आता आलेले आहे परत किचनमध्ये, फोडणी घालत होती. जी काही आपण पूर्ण आमटीसाठी ना पुरणाची डाळ ठेवलेली ती मी पुन्हा मिक्सरमधून बारीक करून घेतली आणि फोडणी आपली चांगली परतते. त्यामध्येच आता हे पुरणाची डाळ येळवणी वगैरे आहे ते टाकायचं आहे. त्यामध्ये आता बाकीचे एक्स्ट्राचे मसाले आपल्याला काहीच ॲड करायचे नाही, फक्त कढीपत्ता हळदी पावडर वगैरे टाकायची. धने ते चक्रफूल वगैरे आपण सगळं टाकलेलं होतं, त्यामुळे बाकीचा मसाला अजिबात ॲड करायचा नाही. हळदी पावडर टाकून झाली की त्यामध्ये लगेच आपण लाल तिखट जे आहे आपला घरचा काळा मसाला किंवा तुम्ही हिरव्या मिरचीची जरी बनवणार असाल तर ती जर हिरव्या मिरचीची भाजून अशी चांगली पेस्ट तयार केली ना तीसुद्धा छान लागते हिरव्या मिरचीची आमटी. पण मी आज काळ्याच म्हणजे मसाल्याची आमटी करते, तर तो मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे, ओतलेला आहे. गरम गरम असे येळवणी, गरम गरम येळवण्याची आमटी केली ना चवीला खूप छान भन्नाट लागते. म्हणजे थंड झाल्यानंतर येळवण्याची आमटी करण्यात आणि गरम गरम येळवण्याची आमटी करण्यात खूप फरक आहे. आणि आपण वाटण वगैरे जे आपण ताजं ताजं फ्रेश वाटण पण बनवतो ना त्या पण वाटणाची खूप छान भाजी होते. तर बघा आमटीची फोडणी चांगली अशी बसलेली आहे. आता दिसायला जरी कलर तुम्हाला हिरवा दिसत असला ना, आमटी शिजल्यानंतर त्याला लाल रंग आलेला होता. आणि आपण वाटणच बनवले, त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली होती, त्यामुळे त्याला थोडासा हिरवट पण आलेला आहे. कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठं वगैरे मी मिक्स केलेली, त्यामुळे आमटीला थोडासा आणखीन दाटसर पण आलेला होता. तर ह्यावेळेस ना मी पुरणाची डाळ जी होती ना ती आमटीला वापरली होती, नाहीतर मी एरवी कधीही डाळ आमटीसाठी वापरत नाही आहे. तर आमटी एका बाजूला उकळते, लगेच मी काय केलेलं आहे पुरण वाटायला घेतलेलं आहे. पुरणसुद्धा पटकन असं वाटून घेतलं आणि लगेच आता बघा मी कणिक तिंबायला घेतलेली आहे. मी म्हटलं ना कणिक आपल्याला कधी तिंबायची कधी नाही, पुरणपोळी लाटायच्या अगोदर अगदी 10 मिनटं अगोदर मळून घ्यायची. तर मी कणिक सगळं काम ना किचन ओट्यावर उभा राहून म्हणजे करेन, पण कणिक तिंबवण्याचं काम जे आहे ना कणिक मळण्याचं ते मी बसूनच करते. फक्त अगदी 4-5 पोळ्या चपात्याचं पीठ जे असेल ना तरच उभं राहून मी मळते, पण शक्यतो ते सुद्धा पीठ मी ना खाली बसूनच पीठ मळते. मला खाली बसूनच पीठ मळायला येतं आणि ते व्यवस्थित मळलं देखील जातं, जोर दिला जातो म्हणजे ते पीठ असं छान तिंबलं जातं. तर ही पोळ्याची कणिक जरा पाणी लावून पाणी लावून तेल लावून असं चांगली तिंबून घेतली. अशी बघू शकता तुम्ही पिठाकडे सुद्धा त्या कणकीकडे किती छान अशी स्मूथ अशी कणिक मी मळून घेतलेली आहे. आता ही कणिक भिजते तोपर्यंत काय करायचं, हात वगैरे धुवायचा नाही का, थोडासा झाडू वगैरे खाली केर कचरा पडलेला असतो किंवा किचन ओटा वगैरे थोडासा आवरून घ्यायचा, तोपर्यंत कणिक चांगली भिजते. इकडे समीक्षा आणि रुद्र बसलेले आहेत. समीक्षाने छान अशी छोटीशी रांगोळी देखील काढलेली आहे. सडा मारून झाडू मारून सगळं रांगोळी वगैरे घालून तिने बाहेरची सगळी तयारी करून घेतलेली आहे. तिचे पप्पासुद्धा होळीची तयारी करतात आहे. तोपर्यंत माझा पुरणपोळी स्वयंपाकसुद्धा होत आलेला आहे. पुरण आपलं रेडी आहे, इकडे आमटी रेडी आहे, भात सगळा आता भात तयार झालेला आहे, पीठ तिंबलेलं आहे. आता लगेच मी नैवेद्य वगैरे करून घेणार आहे, पण त्याआधी थोडंसं आता गाऊनवरच होते एवढा वेळ, तर आता म्हटलं चला चेंज करावं. तर साडी घातली, देवाला दिवा लावून घेते. दिवस मावळलेला होता पहिला, आता सगळं वातावरण जे आहे ना ते प्रसन्न करून घेते, मंगलमय. सगळी तयारी त्या बाहेरची तर झालेलीच होती. धूप दीप अगरबत्ती कापूर सगळीकडे असं लावून देते आणि नैवेद्य तयार करायला घेते. बघा एवढं सगळं आवरेपर्यंत ना आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे. तर आता पहिलं तळण म्हणजे करून घेते. आता कुरडई पापड भजे नैवेद्य म्हटलं की त्याच्यावर सगळं आलंच. आणि आता सगळं हे उन्हाळ्या कामामध्ये मी केलेलं आहे ताजं ताजं मस्त असं. हा आपला उन्हाळ्यातला पहिला म्हणजे नवीन वर्षातला पहिला सण म्हणायचं. तसं चैत्र महिना असतो, चैत्र महिन्यातला गुढीपाडवा असतो, पण चैत्र महिना गुढीपाडव्याच्या अगोदर हा 15 दिवसच अगोदर हा सण येतो. पण ह्या सणाला पण आपण जे काही नवीन पदार्थ केलेले आहेत, तळण कुरड्या पापड वगैरे ते सगळं तळून घेतलं आणि भजे पण मी काढून घेतलेले आहेत. आणि भजे तर सांगते, आमटीला मी कांदा जो चिरून ठेवलेला होता त्यातला थोडा काढून घेतला आणि आपले थोडेसे भजे मी नैवेद्यासाठी काढलेले होते. तर आता लगेच मी काय करणार आहे, याच्यानंतर कुरडई पापड वगैरे तळून घेईल आणि पोळ्या लाटून घेते. पोळ्या फक्त मी नैवेद्यास लाटणार आहे, म्हणजे नैवेद्यच फक्त करणार आहे. आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवून होळी वगैरे पेटवून सगळ्यात शेवटी जेवणा अगोदर पोळ्या लाटून घेणे. पोळ्या लाटायचं बघितलं तर पाव किलो डाळ टाकलेली आहे आणि त्याच्या होतील 8 ते 10 पोळ्या. त्यातल्या नैवेद्यालाच आता 4-5 नैवेद्य केले, एका पोळीचं म्हणजे पुरण तिथंच गेलेलं होतं. तर असो, तर लगेच बघा भजे कुरड्या पापड सगळं तळून घेतलं आणि लगेच 5 नैवेद्य मी बनवून घेतलेले आहेत. तर 2-3 2-3 असे नैवेद्य मी तव्यावरती भाजून घेते. इकडे बघा साहेबांची गडबड चालू होती, झालं का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक. त्यांनी पूर्ण नैवेद्याचं म्हणजे ताट, आरतीचं ताट, ते काय सगळी होळीची तयारी सगळी केलेली होती. आजूबाजूला पण आपल्या शेजारचे पण होळी पेटवत असतात, त्यांची पण तयार झालेली असते आणि मग आपली पण सगळी तयारी म्हणजे होत असते. एकत्रित काय तर होळीचा पेटवण्याचा जो काही टायमिंग असतो 7, 7:30, जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत. मी 7:30 वाजता होळी पेटवलेली होती. मग त्या टायमिंगला बरं वाटतं हा होळी पेटवायला. त्यामुळे त्यांची माझ्या पाठीमागे गडबड होती, अगं उरक झाला का नाही नैवेद्य तरी, बाकीच्या पोळ्यानंतर लाट, अशी गडबड चालू होती. पण ताईनं खरं सांगते, मी 5 वाजता डाळ टाकलेली आणि 7 वाजेपर्यंत सगळं म्हणजे माझा स्वयंपाक झालेला होता. फक्त 7 ते 8 अशा पोळ्या लाटायच्या राहिलेल्या होत्या. तर नैवेद्य बघा काढून घेतला, अखंडच कुरडे ठेवलेले आहे, 2 अखंडच भजे ठेवलेले आहेत. एका ताईने कमेंट केली की नैवेद्यावर भजे वगैरे कुरडे असे तोडून टाकून, कुरडे एक वेळ चालेल पण भजे असे तोडून टाकू नयेत, तुला हवं तर असं छोटे छोटे भजे काढ जा नैवेद्यासाठी. तर मी आज नैवेद्यासाठी छोटे छोटेच भजे काढले, तोडून नाही टाकलेले. तर नैवेद्य काढून ठेवला, बाकीचं पुरण जे कणिक जे होतं ते झाकून ठेवलेलं आहे एका बाजूला. आणि आता पहिले बघा उंबरट्याला पण दिवे लावून घेतले, आता अंधार पडलेला आहे. बाकीचे दिवे तर लावलेलेच होते अगोदर, उंबरट्याला 2 दिवे लावून घेतले. उंबरट्याचं लेपन हे सकाळी केलेलं होतं, तो ब्लॉग आपला काल आलेला आहे, सगळ्यांनी पाहिलेला आहे. तर रांगोळी वगैरे ऑलरेडी आधीच म्हणजे काढलेलं होतं सगळं, फक्त 2 दिवे लावून घेतले. तर सणासुदीचं इकडे बघा आमची होळी तयार आहे. होळी साहेबांनी, सात्विकनी, समीक्षांनी तिघांनी म्हणजे रांगोळी वगैरे घालून अगदी पद्धतशीरपणे पेटवलेली होती. आता मी नैवेद्याचं जे काय ओवाळायचं ताट आहे, आता हळदी कुंकू अक्षदा घेतल्यात, खोबरं घेतले, नारळ घेतले, अगरबत्ती, कापूर, म्हणजे कापराने त्यांनी अगरबत्तीनंच ते पेटवलेली आहे होळी. अशी माचीसने डायरेक्टली होळी पेटवायची नाही आहे, कापूर किंवा अगरबत्ती कापराने शक्यतो पेटवावी होळी. आणि त्यामध्ये अक्षदा घालायच्या म्हणजे टाकायच्या, खोबरं टाकायचं, नारळ पण तुम्ही त्यामध्ये वाहू शकता, टाकू शकता. आणि पैसे 1 रुपयाचे नाणे असे 2-3 नाणे टाकायचे त्यामध्ये आणि नैवेद्य वगैरे होळीला अर्पण करायचा. तर अशा पद्धतीने होळीची मग पूजा करायची आहे. रांगोळी वगैरे सुरुवातीला काढायची. होळी हा मराठी वर्षातला शेवटचा सण, त्याला आता होळी म्हणजे अर्पण आपण पूजा करताना म्हणायचं आपलं दुःख, दारिद्र्य, आळस, निराशा सगळं काय जे आहे त्या ह्या अग्नीबरोबर जळून जाऊ दे किंवा अशी आपली मनोभावी प्रार्थना करायची, होळीची पूजा करायची. आणि अशा पद्धतीने बघा आम्ही म्हणजे होळीची पूजा केली सगळ्यांनी आणि साहेबांनी पण होळीची पूजा करून घेतली. बोंबलले वगैरे सगळेजण बोंबा मारलेले आहेत. आणि मी काय केलं, पूजा वगैरे करून पाण्याचे असे 5 फेऱ्या मारायच्या, पाणी टाकायचं कडेने. तर अशा पद्धतीने सगळेजण आपापल्या दारामध्ये होळी पेटवतात. आता आपलं स्वतःचं घर असलं की आपल्या स्वतःच्या घराच्या समोर आपण होळी पेटवू शकतो. आता काय काही भागामध्ये पद्धत असते की एकच अशी मोठी अशी होळी पेटवायची आणि तिथे जाऊन पूजा करायची. मारुतीच्या मंदिराच्या समोर वगैरे पेटवली जाते, गावामध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी अशी पेटवली जाते. पण आता असे शहरामध्ये ते शक्य होत नाही, तर असं छोटी छोटी होळी पेटवून त्याची पूजा केली जाते. तर झाली होळीची पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आता पोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत ताईनं. पोळ्या तर इतक्या मस्त आणि टम्म फुगलेल्या, मऊ लुसलुशीत झालेल्या होत्या. कणिक तर तुम्ही बघितली, कणिक खूप छान झालेली. पुरण तर भन्नाट झालेलं, कारण की पुरण कधीच बिघडत नाही आहे माझ्याकडून. जरी कधी बिघडलं तरी मी तेही शेअर करेन, पण शक्यतो नाहीच बिघडत. पोळ्या एक वेळ कधीतरी एक वेळेला फुटतील, लाटता येणार नाही आहेत, काय होईल, पण पुरण नाही बिघडत. पण आज बघा पोळ्या मस्त लाटायला आलेल्या होत्या, अगदी कडेपर्यंत शेवटपर्यंत पुरण गेलेलं होतं. आणि पोळीसुद्धा माझ्या कशा अशा मोठ्या मोठ्या असतात, सपसप सगळ्या अशा 7-8 पोळ्या लाटून घेतल्या. 1-2 पोळ्या खाल्ल्या तर पोट भरतं. आणि सगळ्यांना पोळ्या आमच्या घरामध्ये आवडतात. आणि ज्या दिवशी पोळ्या केल्या त्या दिवशी नाही, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा पोळ्या खाल्ल्या जातात. आणि दुसऱ्या दिवशी तळण खाल्लं जातं, म्हणजे कुरडई भजी वगैरे. आणि ज्या दिवशी पोळ्या केल्यात ना त्या दिवशी पोळी खायची, कारण की गरमागरम असती पोळी, मग गुळवणी पोळी, तूप, दूध वगैरे खूप छान लागतं. आणि ज्या बाकीचं आमटी वगैरे काय असेल ना, कुरडई हे ते, मग ते दुसऱ्या दिवशी सकाळ उठून खायला मज्जा वाटते, म्हणजे छान वाटतं. तर अशा पद्धतीने आमचं पुरणपोळी स्वयंपाक असतो. म्हणून मी अर्धा किलोच्या हिशोबाने पुरण म्हणजे डाळ टाकते शिजायला, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक हा माझा जास्त असतो. आज पहिल्यांदाच मी पाव किलो डाळीचा पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे. तो पण काय केला ते मी सांगते ताईनं तुम्हाला पुढे काय झालेलं आहे काय नाही ते. पोळी बघू शकता अगदी टम्म फुगलेले आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहे. पुरण अगदी काठोकाठ कडेपर्यंत गेलेलं आहे. दादा आवाज कमी कर ना टीव्हीचा बाळा. तर ताईंनो झालेला आहे फायनली पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. 8 वाजले, नाही नाही म्हणता म्हणता 8 वाजले. 5 वाजता 4:30-5 वाजता टाकली होती डाळ. आणि इथे बघा आता आमटी तुम्हाला दाखवते. इथे ठेवली आमटी गरम करायला. आणि पोळ्या अगदी 7-8-10 झाले, जास्त काही पुरणपोळ्या केलेल्या नाही आहेत. एक टायमालाच फक्त पुरले उत्पत केलेत, कारण की सांगता सगळ्यांच्या तब्येत बिघडल्यात, पोटं बिघडलेले आहेत, म्हणून म्हटलं शिळं काय व्हायला नको. मापातच आपली डाळ टाकलेली होती. आता पसारा बघू शकता, किचन ओट्यावर खूप सारा पसारा आहे. हे सगळ्या पुरणपोळ्या बघा. तर मुलं बसले जेवायला तिकडं, मी गरम गरम दिलं होतं त्यांना जेवायला. आणि हे असं नैवेद्याचं ताट, इकडं कुरडई पापड भजे वगैरे काढलेले. थोडंसं पीठ राहिलं शिल्लक, ते याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि ही तेलाची कढई इकडे हे. तर आता हे किचन ओटा क्लिनिंग वगैरे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल कशा पद्धतीने आता एवढं सगळं आवरणार आहे ते स्वच्छ एकदम क्लीन करून ठेवणार. सकाळी परत दादाला 7 वाजता जायचं आहे स्कूलमध्ये. पण आज होळी झाली नाही तोपर्यंत गरम व्हायला लागले, नाहीतर आमच्या इकडे गरम हा शब्द नसतोच, अजिबात गरम होत नाही आहे. पण आजच गरम व्हायला लागले आणि का काय माहिती, होळी झाली की थंडी संपते होळीमध्येच. तर आता पहिले थोडा वेळ बाहेर फेरफटका मारून येते आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करायला बसतो. मुलांचं होतं आहे तोपर्यंत जेवण, मी जरा बाहेरून फेरफटका मारून येते. मस्त हा गार हवा सुटले बाहेर, आमटी गरम होते, नाही तर गॅस चालू आहे इकडं. इकडे बघा, इथं दोघं जण बसले जेवायला, कारण की पोळ्या करायच्या पोळ्या करायच्या मुलं दुपारपासून जेवलेच नाही आहेत. इथे बघा दिवे लावले दोन उंबरठ्याच्या कडेने. आणि आमच्याकडे ना बाहेर थोडासा लाईट प्रकाश कमी आहे, इथं आता समोर लाईट आहे त्याच्यामुळे दिसते, नाहीतर बाहेर होळीचं वगैरे काही व्यवस्थित तुम्हाला दाखवता नाही आलेलं. तर चला, हवेला काही कुठंच हवा नाही, आज हवा पूर्णपणे बंद आहे. घरात पण जरासा पसारा पडलाय. आज रविवार, ह्यांना सुट्टी होती. सकाळचा ब्लॉग टाकला एडिट करून आणि त्यानंतर आत्ताचा हा परत पुन्हा स्टार्ट केला, त्यामुळे थोडासा पसारा आहे, कपडे वगैरे पडले, पण असं आता असं चालायचं बघा ताईंनो. झालं का जेवण? ते कुरड्या भजी हे आणि हे गुळाचं चपातीचं जा ठेव जा सगळं बाजूला, मग पप्पांनी जेवतो. ते भज्याचं तेवढं राहू दे आणि एक तांब्या भरून घ्या मग जेवायला. चला माठ आणावं लागेल आपल्याला आता, पहिला गरम व्हायला लागले. मग हॅपी होली
Happy Holi.
सर्व माझ्या ताईंना दादांना हॅपी होली. आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकलाच होता, ह्यांना शॉर्ट व्हिडिओ खूप आवडतात, त्यांना ॲक्शन वगैरे जमते करायला, <laughs> मला काही जमत नाही, पण त्यांच्यासोबत मग मी असते पुढे मागे. तर तुम्हाला सगळ्यांना आवडतात शॉर्ट व्हिडिओ. तर असं तर सगळ्यांना पुन्हा एकदा आमच्या दोघांकडून, आमच्या परिवाराकडून सगळ्यांना happy Diwali, Happy Holi.
Happy Holi.
<laughs> तर Happy Diwali नाही, हॅपी होली.
Diwali. हम्म.
तर चला, हा व्लॉग आपला उद्याच्या नेहमीप्रमाणे 9:30 वाजता येईल. 9:30चं टायमिंग ठेवलेलं आहे ताईंनो मी तरी अजून, कारण की दुपारी एडिट करते मग संध्याकाळपर्यंत तुम्हाला येतो मग तो व्हिडिओ. तर चला, समीक्षा कसे झाले पुरणपोळी स्वयंपाक?
झालं.
पोळ्या कशा झाल्या होत्या? खाल्ल्या का?
धन्यवाद.
आवडलं का?
ठीक आहे, ओके, चला.
दादा मग सगळ्यांना सांग हॅपी होली.
हॅपी होली सर्वांना.
चला, आज पहिल्यांदा बोलले दादा. <laughs>